माझ्या राजकीय कालखंडामध्ये प्रत्येक निवडणूक मी एकदाच लढवली आणि ती जिंकून आलेली आहे. कम से कम दो लाख.
प्रत्येक नागरिकांनी मतदानाचा आपला हक बजावावा. मी बजावलेला आहे, आपणही मतदानामध्ये हिरारीने भाग घेऊन मतदान करावे असे मी सर्वांना आवाहन करतो.
नगर मतदारसंघात दुहेरी लढत आहे. विद्यमान खासदार सुजय विखे यांच्यासमोर शरद पवार गटाचे उमेदवार निलेश लंके यांचे कडवे आव्हान आहे. दरम्यान मतदानानंतर राम शिंदेंनी मतदारांना मतदानाचं आवाहन केलं तर लंके दाम्पत्याने देखील यावेळी प्रतिक्रिया दिली.
आज देशातील सर्वोच्च महोत्सव चौथ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया सकाळी सात वाजता सुरू झाली. सदोतीस अहमदनगर अहिल्यानगरचं मतदान नुकतंच सुरू झालं आहे आणि दोनशे एकोणतीस बूथवर मी आणि माझे मिसेस, माझी आई यांच्या माध्यमातून पहिल्या मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. आणि म्हणून लोकशाही समृद्ध सदृढ करायची असेल, जगातील सर्वात मोठी लोकशाहीचा हा महोत्सव आहे. प्रत्येक नागरिकांनी या मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेतला पाहिजे आणि आपल्या देशाला जगाचा महासत्ता बनवण्याचं हे एक लोकतंत्र आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येक नागरिकांनी मतदानाचा आपला हक बजावावा. मी बजावलेला आहे, आपणही मतदानामध्ये हिरारीने भाग घेऊन मतदान करावे असे मी सर्वांना आवाहन करतो.
आम्हाला एक ऐंशी टक्के आत्मविश्वास आम्हाला या ठिकाणी वाटतो, कारण मी प्रत्येक तालुक्यात प्रचार करत असताना अतिशय एक नागरिकांचा आम्हाला त्या ठिकाणी उत्साह आला, उत्साह दिसला नागरिकांमधून. कारण ही निवडणूक जनतेने हातात घेतली आणि शक्तीविरुद्ध ही ज जनशक्तीची निवडणूक आहे. अतिशय चांगला असा प्रत्येक तालुक्यात नागरिकांचा उत्साह दिसला आणि आज सकाळी सात वाजता आमच्या सर्व माता भगिनी मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
अ, एकंदर जर पाहिलं तर प्रचारामध्ये वैयक्तिक टीका झाली, विकासाच्या मुद्द्यावर कुठेही चर्चा नाही झाली.
कारण विरोधकांनी काही विकासच केलेला नाही, त्यामुळे ते विकासाच्या मुद्द्यावर बोलतच नव्हते. ते फक्त आमच्या उमेदवारावर टीका करत होते, कोणत्याही विकासाच्या मुद्द्यावर ते बोलतच नव्हते. विकास काही केलेलाच नाही. मी प्रत्येक तालुक्यात फिरले प्रचारार्थ. फक्त प्रचार करत असताना आमच्यावर प्रचार आरोप बरेचसे झाले. कोणी फोटो जरी घेतला आम्हाला आमच्या संघ तर त्यांच्यावर लगेच गुन्हे दाखल व्हायचे, निलंबित त्यांना करायचे. कोणी सरकारी नोकरीवाला असेल, अशा बऱ्याच तालुक्यातील शिक्षक असो, कोणते खाजगी नोकरीवाले असो, सरकारी नोकरीवाले असो, त्यांच्यावर त्यांनी आरोप गुन्हे दाखल केलेले आहेत, निलंबित पण त्यांना केलेलं आहे.
अ, एकंदर जर पाहिलं तर अ, तुम्ही मतदारसंघामध्ये संवाद जनसंवाद यात्रा काढली होती. अ, त्याचबरोबर तुम्ही प्रचारात पण होता. तर महिलांचे काय काय प्रश्न आहेत ते अ, महिलांनी प्रकर्षाने तुमच्या समोर मांडले.
प्रत्येक तालुक्यात मी प्रचार करत असताना महिलांचा पहिला प्रश्न पाण्याचा, रस्ते नाही, पुढं शाळेत काही ठिकाणी बस चालू नाही महिलांच्या मुलांसाठी. ते मला प्रत्येक तालुक्यात महिलांचा प्रश्न त्यांनी माझ्यापुढे मांडलेला आहे.
मग किती विश्वास वाटतो आता आपला उमेदवार जो आहे?
आमचा पूर्ण एक विश्व विश्वास आहे का दोन लाख मतांनी आम्ही निवडून येणार आहे आणि आमचा विजय हा नक्कीच आहे.
काय आजच्या भावना काय आहेत?
जरा
पहिलंच लोकसभेचं टर्म आहे तुमचं.
माझ्या राजकीय कालखंडामध्ये प्रत्येक निवडणूक मी एकदाच लढवली आणि ती जिंकून आलेली. मी ज्या गावामध्ये आता मतदान केलं, माझं हंगा गाव आहे आणि त्या गावामध्ये दोन हजार दहाला मी ग्रामपंचायतची निवडणूक लढवली आणि त्यावेळेस ह्या सगळ्या माझ्या मायबाप जनतेने त्यावेळेस मला सरपंच केलं आणि आज या सगळ्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने मी लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे आणि त्या निवडणुकीचा आजचा हा मतदानाचा दिवस आणि एक समाधान वाटतं की खऱ्या अर्थाने ज्या माझ्या राजकीय कालखंडामध्ये पहिल्या दिवसापासून जे माझे सहकारी असो, माझे सर्व ज्येष्ठ मंडळींनी मला जो आधार दिला, जो मला त्या ठिकाणी मायेची थाप माझ्या पाठीवर नेहमी ठेवली, ते आजही त्याच पद्धतीने टिकून आहे.
कुणाल सर, वरती घ्या. ती लोकशाही थोडं खाली घ्या. लोकशाही खाली घ्या जरा. तोंडात चाललं ना डायरेक्ट.
मी आत्तापर्यंत अनेक निवडणुका मी स्वतः लढवल्या, अनेक निवडणुकामध्ये मी नेतृत्वाची भूमिका घेतलेली होती, पण मला ह्या निवडणुकीमध्ये एक तितका अतिशय वेगळा अनुभव आला. तो म्हणजे असा, मी एखाद्या गावात माझं शेड्यूल बनवलेलं असल्यानंतर जर रात्रीचा आठचा टायमिंग दिला, तिथं बारा वाजता एक वाजता गेलो तरी हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी लोकांनी उत्स्फूर्तपणे माझं स्वागत केलं. स्वागत केल्यानंतर प्रत्येक गावात गेल्यानंतर लोकांनी लोकवर्गणीसुद्धा मला या निवडणुकीच्या माध्यमातून दिली. म्हणजे याचा अर्थ असा की हे ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली निवडणूक.
अ, आज मतदान होतंय, काय वाटतं?
काय लीड किती असेल?
आज या या सगळ्या या राजकीय कालखंडाचा आजचा हा मतदानाचा शेवटचा टप्पा.
लीड कितीचा असेल?
लीड म्हणजे मी सांगितलं होतं, एका कार्यक्रमात सांगितलं होतं, कम से कम दो लाख.